नमस्कार मी अशोक मंडलिक विक्रोळीवरून बोलतो मी ह्या बाबांना एक महिन्यापूर्वी अमृतजी दिलं होतं डॉक्टरनी ह्या बाबांना सांगितलं होतं की यांच्या पोटामध्ये छोटीशी काठ आहे आणि त्यांचं वय आज मला वाटतं सेवन एटी सेवन आहे तर डॉक्टरनी सांगितलं आहे सेवन्टी सेवें, एट सॉरी सेवन्टी एट त्यांचं आज वय आहे डॉक्टरने सांगितलं ह्या वयामध्ये तुमचं ऑपरेशन आम होऊ शकत नाही परंतु त्यांचं हे ऑपरेशन याचं किडनी स्टोनचं ऑपरेशन होतं पण ते डॉक्टरांनी न सांग झपलं नाही म्हणून सांगितले आहे तर त्यांचं ऑपरेशन झालं पण त्यांना जेवण वगैरे जात नव्हतं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला पॅलाजी झोपूनच राहावं लागेल तर यांना ह्या मृत्यूसमोळ काय रिझल्ट आला आहे की त्यांची नाच सांगेल सांगा प्लीज आमचे बाबा पहिले जेवण वगैरे काहीच खात नव्हते पेय पदार्थ वगैरे असे खात होते ज्यूस वगैरे ते पण त्यांना उलटी होत होते आता ते व्यवस्थित अमृत ज्यूस घेतल्यापासून व्यवस्थित चपाती थोडा भात वगैरे खायला लागले आता त्यांची तब्येत सुधरत आहे आणि डॉक्टरने बोल बोलले होते की ऑपरेशन झाल्यावर सर्व जागेवर वगैरे करावं लागेल पण अमृत ज्यूस घेतल्यामुळे ते आता व्यवस्थित झाले आणि सर्वांनी अमृत ज्यूस घेतलं पाहिजे बाबा तुम्हाला काय वाटतं आहे अमृत ज्यूस कसं आहे आता तुम्हाला पहिलं पहिलं जेवण नव्हतं जात आता जेवण जात आहे ना मग कसं वाटतंय आतून म्हणजे फ्रेश वाटतंय झोप वगैरे येते व्यवस्थित हां मग अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलं पाहिजे ना पाहिजे ते घेतलं पाहिजे